पट्ट्यावर आलोय. तर आता बैल यायला लागले, जनरलची बैल पण यायला लागल्यात आणि दाखवतो कुठली कुठली बैल आल्यात. त्यात आता सांगोल राजा आलाय, पण अजून पॅक आहे सगळं.
हॅलो.
अवधूत भैया सोन्या आणि शिवऱ्या. अवधूत भैया डबल. काय दिसायला गादी घालायला लागत्या.
आधी ते खांदा आलता ना बैलाला शिवऱ्याला खांदा आलता, मग तेव्हा पण जरा घालतोय.
हा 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 हा.
आलंय जरा तर पण अनेक दोन महिन्यात.
मग कर काय त्याच्यानं काय एवढं दमवत नाही, उलट चांगलंच आहे की.
हा, चांगला आहे. मऊ राहते जरा खा शेवाळ पण जरा नवीन आहे.
हा हा हा
आधी काठी लई मऊ आहे.
हा. Good morning, good morning. Helicopter येणार नाही वाटतं बहुतेक. सतीश आप्पा गण्या या संकट कोण आहे?
बनपुरी महाराज.
बगट
नाही नाही, दुसरं चौसा.
दुसऱ्या जोशात होय. आता आप्पा दाताला कसं आहे?
चौसा.
चौस. ही कुठनं घेतलेला ह्यो?
धुळगाव.
तो कुणाकडनं?
राणी. विलास चौधरी.
हम्म, हम्म, हम्म. शूटर बैजा काय माहित नाही. आज जनरलच्या आप्पा बैल काय तुम्हाला अंदाज कुठली कुठली आहेत काय?
काय काय नाही आज.
बुलेट छबे आणि सांगोल राजा तर आहे बघा. ह्यो ह्यो नव का आपला बनपुरी फुल्या?
हा, बनपुरी.
आता ह्यांच्याकडं आहे त्यो. हम्म हम्म ते आता ह्याच्याकडं आहे.
बनपुरी.
हां हां. आता मग कल करुली फुल्या, करुली फुल्या. बंडाभाऊ बरं आहेत. बंडाभाऊंची काय अडचण नाही, बंडाभाऊ आहेत, तब्येत त्यांची सगळी आहे व्यवस्थित. जनरल सुटायला अजून लई वेळ. आलो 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 आलो. इथनं डायरेक्ट तिथंच येऊ. इरकर फॅक्टरी. शी कुठलं तुमचं?
पिल्या तिकडला पिल्या.
पिल्या. आणि त्यो
बागेवाडी कॅप्टन हरण्या.
कॅप्टन हरण्या. हरण्या नाही पळणार माणसं ना पळणार आहे?
आज हरण्या येत नाही. हरण्या नाही नाही शूटर आणि सराटे सराटे.
नाही नाही. शूटर आणि पाकड्या.
हां.
शूटर पाहिजे आणि सराटी पाकड्या आहेत. हरण्या नाही पळणार आता. हरण्या आता शक्यतो नाहीच का नाही?
हां.
हरण्या म्हणजे शक्यतो नाहीच आता.
नाही नाही नाही.
क्वालिटी एक नंबर आहे, त्यामुळे बरं झालं. तू कुठला आणलास? काय कुठल्या बैलाचा? हा अक्षय आलं की थांब, हे जरा असं सांगा कुठली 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 हे उजवीचं कुठला?
उत्तम खांडेकर सोन्या, उत्तम खांडेकर सोन्या,
उत्तम खांडेकर सोन्या. आणि पलीकडलं
कृष्ण सर्वदे गर्जेवाडी मेजर.
कृष्णा सर्वदे गर्जीवाडी मेजर. गाडीवर कोण आहे हो? संभा पाटील कुन्नूर. ओके.
लाईव्ह आहे का?
होय, लाईव्ह चालू आहे.
ती बरं पडते बरं का, आम्हाला तिकडे बसून बघायला भेटते सगळं.
होय, नाही कसं फक्त जरा रेंजच पाहिजे. आता कसं आहे, पब्लिक अजून लई कमी आहे, पब्लिक कमी आहे त्यामुळे बरं आहे.
रेंज रेंज ब्लर येते मध्ये मध्ये. हा.
पब्लिक वाढलं की मग सपला विषय. हे ही हीच जोड आहे काय? कुठली कुठली ही? सांगली ग्लास. हम्म हम्म. कोल्हापूर वशा काय माहित नाही हो. आणि ह्यो चला. जांभळीला आज नाही, आज येणार तो पण काय ते शक्य नाही एवढं सगळ्या गाड्यांचं शूटिंग. आलं बघा. कुठली कुठली तुमचं कुठलं यातलं? अक्षय तामगावे कवटी बिर्याणी. ह्यो
नेत.
नेत सर्जा. गाडीवर कोण आहे? काय तुझ्याकडे आहे का नियोजन? हा हा कुडनूर संभव आहे. कुडनूर
त्याचं पण करा जरा.
आहेत की मालक दाखवाय पाहिजे की. काय पजा आलाय का काय? मी म्हणलं आलाय काय. नीट दिसत नाही. झाला आता ब्लर व्हायला चालू झालं. हा क्वालिटी बिघडली. आला नाही कसं आहे, माणसं वाढली की रेंज रेंज जाते. तरी पण झाले की आत्ता बिघडल्या. अजून त्यातनं पण जरा पब्लिकपासून लांब गेले की आणि येते रेंज. वश्यान तलवार.
हा ना.
हं? संदीप दादा वश्यान तलवार, तलवार वश्याच. गाडीवान तुकाराम
हा.
ठरलेलं गाडीवान.
सुदीप भाऊ.
तो काय काय काय
चालू आहे काय लाईव्ह?
होय, आता तेच विचारायचं बघा वर कमेंटमध्ये. कोल्हापूर वशा आहे काय? कोल्हा आहे कोल्हापूर वशा आहे काय? कोल्हापूर वशा आहे, वशा आहे कोल्हापूर.
आहे आहे.
निपाणी जनरल घोडागाडी आज संध्याकाळी टाकतो, नाही, उद्या सकाळी टाकतो, उद्या सकाळी. घोडागाडी पण केले.
लावलंय.
हम्म?
कुठली पण घेतो जरा, कुठली कुठली आहे ती. अजून वेळ आहे एन डी या, अजून बैल यायला लागल्यात. मला वाटतं कमीत कमी अजून तास सव्वा तास तर गळगळीत आहे अजून.
तासभर.
हरण्या नाही, हरण्या नाही, हेलिकॉप्टर पण शक्यता कमीच. बुलेट छब्या आहे परत आणि शूटर पाहिजे आहे. शूटर आणि सराटी पकड्या संकट झाले. हम्म ते सांगोला राजा आहे की, सांगोला राजा आणि हे आहे बुलेट आहे वाटतं.
सांग.
ब्रेकफेल पण असणार आहे. ब्रेकफेल आणि
ते दुसरं
अं, नाही हेलिकॉप्टर नाही वाटतं.
डेंजर सुंदर्याबरोबर असणार आहे
नाही अं, आपलं ह्यो रेक्स आरेक्स आहे असं मला वाटायला लागलंय.
अरे परवा बडची ला चांगलं पळालं
हम्म आरेक्स आहे असं वाटायला लागलंय. बघू आता काय काय आणि काय होत.
पण आर एक्स ची परवा ह्याच्यावर होत ना पहिलं.
कुठे?
ते दोनदा चिमण्या झाला ना आर एक्स बरोबर बडचीला.
हा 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 ह्यो टोपकर साहेबांचा क्लिअर दिसना.
ती जोडणा जोरात आहे. हा, टोपकर साहेबांचं ती जोडणा फोडणार नाहीत.
हम्म
ती जोडणा फोडणार नाहीत बहुतेक.
ही कुठला? मथुर. मथुर आणि चिमण्या.
रमेश नाना खोत चिमण्या.
रमेश नाना चिमण्या आणि मथुर.
मथुर.
पांडू पाटील मथुर. ब्लर होत आहे आता जरा, पब्लिक जास्त झाले त्यामुळे आता लाईव्ह बंद करायला लागते वाटतं. नाही तर नुसतं बैल सांगतो. क्लिअर दिसेना. ओके, आभारी आहे. आता जरा बंद करतो लाईव्ह. दानवाडकर आणि हे आहे आपला चिमण्या घालवाड, घालवाड सोन्या, डॉक्टरांचं घालवाड सोन्या. चालू का होणार? चालू व्हायला अजून एक तासभर तर आहे बा गळगळीत. दोघं आहेत ना. कोण आहे गाडीवर?
तुका तुकाराम मुलगी.
हा तुकाराम आहे वर.
हां, नाही, खाली आहे बघितलं ते.
होय, बघटाला मग दोन गट झाले तर कारण ती गाडी बघटाला सुटणार.
हां, बहुतेक. तू कोण आहे?
वशाजी जांभळील दुपारी आहे मैदान.
जांभळी दुपारी एक एक तास पडून.
हम्म या आणतोस का काय? ही कुठलं कुठलं? विकास मत्तिवडे.
हम्म.
आणि संकट कोण आहे?
अजिंक्य कोपर्डे, स्मार्ट शंकर.
स्मार्ट शंकर. हा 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 बरोबर. ते लिंगनोरात आहे तो.
हम्म.
भुजार नागे. अजून बैल कुठली जनरलची आली नाहीत. फक्त सांगोल राजा तेवढं एकटं झाला. माग फक्त जू बगरे जोर पाय बी दिसची. ही कुठली हो काळ?
काळ शिर्डी.
शिर्टी. शिर्टीत कोणाचं?
राकेश रोजे.
राकेश रोजे. आणि त्यो बेडगत?
प्रवीण सानप, प्रवीण सानप.
प्रवीण सानप. हम्म, हम्म. क्वालिटी तर मला चेक करायला लागते दुसऱ्या मोबाईलवर आपल्या. प्रवीण दादा.
Check images uploaded by customers. Shop if you like. Otherwise, skip. Meesho. Download now.
फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ. बरोबर ऐकलंय, फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ तेवढंच माझ्यासोबत तुम्ही. बरोबर ऐकलंय, फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ तेवढंच माझ्यासोबत तुम्ही. बरोबर ऐकलंय, फक्त तुमचं डेट ऑफ बर्थ तेवढंच माझ्यासोबत तुम्ही.
क्वालिटी दिसायली अजून तर, पण बंद करायला लागते वाटतं. पण बंद करायला लागते वाटतं.